नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे अपडेट समोर आलेले आहे, मोठी अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे भरपूर लाडक्या बहिणींना आता जे अकरावा हप्ता आलेला नाही. त्याचप्रमाणे बाराव्या हप्त्याची प्रतीक्षा भरपूर महिला करत आहेत. ऑलरेडी काहींना अकरावा हप्ता जमासुद्धा झालेला आहे. तर अकरावा हप्ता काही महिलांना मिळण्याचे कारण समोर आलेले आहे, ते म्हणजे त्यांनी जे आहे त्यांचा आधार डी बी टी कोणत्या खात्याशी संलग्न आहे ते त्यांनी बघितलेलं नाही किंवा त्यांचं डी बी टी जे आहे अनॲक्टिव्ह आहे, त्यामुळे त्यांना हे पैसे मिळालेले नाही. किंवा जर बघितलं तर जे आहे काही सरकारी जे आहे नियम आहेत त्या नियमामुळे त्यांना पैसे मिळाले नसतील. आता जर बघितलं तर बारावा हप्ता या ठिकाणी कधी जमा होणार या संदर्भातील अपडेट पुढे समोर आलेले आहे. एकंदरीत जर बघितलं तर सर्व महिलांची मागणी आहे की पंधरा तारखेला जे आहे प्रत्येक महिन्याचे या ठिकाणी पैसे जमा झाले पाहिजे. सरकारने जे कोणतीही तारीख या ठिकाणी फिक्स केली नाही, पंधरा तारीख या ठिकाणी फिक्स करावी अशी मागणी जी आहे लाडक्या बहिणी सध्या करत आहेत आणि तरच त्यांना फायदा होईल.